आदरणीय पटाईत सरांना मी पुढच्या कार्यक्रमासाठी हुमणी कीड व्यवस्थापनाचा विषय माहिती आणि मार्गदर्शन देण्यासाठी सर आपल्याला मी आमंत्रित करते सर.
धन्यवाद मॅडम, धन्यवाद पिसोरे सर. मला जो आजचा विषय दिलेला आहे हुमणी कीड व्यवस्थापन, आणि मॅडमनी जसं सांगितलं की छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील बऱ्याच तालुक्यामध्ये या किडीचा प्रादुर्भाव दिसून येतो. तर निश्चित मॅडम संभाजीनगर सोबत परभणी असेल, हिंगोली असेल किंवा बीड जिल्हा असेल, इथनं सुद्धा आम्हाला शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया येतात की दरवर्षीपेक्षा जास्त प्रमाणात यावर्षी आपल्याकडे हुमणीचा प्रादुर्भाव दिसून येत आहे. मग मुख्य पिक जे बागायती पिकं असेल, विशेषतः परभणी हिंगोली भागामध्ये हळदीमध्ये या किडीचा दरवर्षीच प्रादुर्भाव दिसून येतो, ऊसामध्ये दिसून येतो, परंतु यावर्षी सोयाबीन सारख्या पिकामध्ये सुद्धा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात दिसून येतो. तर निश्चित आपलं जे बदलतं वातावरण आहे त्यातही विशेषतः आपण पाहिलं की मागचे 3 आठवडे ते जवळपास 1 महिना आपल्याकडे पावसाचं अतिशय प्रमाण कमी होतं आणि हे वातावरण ह्या किडीच्या वाढीसाठी फार अनुकूल असं असतं आणि त्याच्यामुळे निश्चितच ही कीड झपाट्याने त्या ठिकाणी वाढली आणि जे पीक उपलब्ध होतं तर त्याच्यामध्ये प्रादुर्भाव झाला आणि मोठं शेतकऱ्यांना नुकसान त्या ठिकाणी झालेलं आहे. परंतु मागच्या काही एक आठवड्यात जो पाऊस झाला त्याच्यामुळे किंवा येणाऱ्या काळात जर चांगले पाऊस झाले तर या किडीचं नैसर्गिकरित्या बऱ्याच अंशी नियंत्रण होईल आणि याच वातावरणामध्ये काही आपण उपाययोजना करू शकतो की ज्याच्यात विशेषतः जैविक उपाययोजना आहेत, तर त्याद्वारे आपण या किडीचं नियंत्रण करू शकतो. तरी तत्पूर्वी उपाययोजना तर आपण करणारच आहोत, परंतु एक थोडक्यात किडीचा जीवनक्रम आणि करावयाच्या उपाययोजना याविषयी आपण आज माहिती घेणार आहोत. तर मी एक 2 मिनिटात आपली स्क्रीन शेअर करून आपल्याला या ठिकाणी माहिती देतो. स्क्रीन दिसते का मॅडम?
हो सर, हो दिसते सर.
हा, ठीक.
येस.
तर हुमणी कीड व्यवस्थापन, थोडा मला वेळ कमी असल्यामुळे मी आमचे वरिष्ठ कीटकशास्त्रज्ञ डॉक्टर भेदे सरां त्यांच्याकडनंच आम्ही मार्गदर्शन घेत असतो, तर त्यांनीच एक सुंदर प्रेझेंटेशन या ठिकाणी तयार केले. तसे प्रसार माध्यमावर आम्ही सर्वांना पोहोचवलंच होतं शेतकऱ्यांना माहिती होण्यासाठी. तर त्याच्याच मध्ये थोडक्यात या किडीबद्दल जी माहिती दिलेली, तर हुमणी आपल्याला सर्वांना परिचयाची आहे, तरी आपण हुमणी म्हणतो पण काही भागात तिला उन्नी म्हणतात, उकरी म्हणतात, खतातील आळी म्हणतात, मे जून भुंगे की ज्यावेळेस भुंगे मोठ्या प्रमाणात दिसतात, किंवा कॉकचॅफर म्हणून सुद्धा गुलाबासारख्या फुलझाडामध्ये ही दिसते. <coughs> तसेच सर्वात महत्वाचे म्हणजे मूळ खाणारी अळी म्हणून ही परिचयाची आहे आणि ही बहुभक्षी कीड आहे. म्हणजे अशा विविध नावानं शेतकऱ्यांना ती परिचयाची आहेच. तर आता हिच्या ओळखीमध्ये आपल्याला जून मध्ये किंवा मे मध्ये जो वळवाचा पाऊस पडतो किंवा पहिला पाऊस पडतो त्यानंतर दिसणारे भुंगे, याच्यामध्ये सुद्धा आपल्याला काळे आणि तपकिरी किंवा लालसर रंगाचे असे दोन प्रकारचे भुंगे दिसतात. त्यानंतर हे मिलन करून त्या ठिकाणी जमिनीत अशी साबुदाण्यापेक्षा थोड्या मोठ्या आकाराची त्या ठिकाणी पांढरट अंडी देतात. अशा अंड्यातनं निघालेली अळी सुरुवातीला अतिशय लहान असते आणि जी जमिनीतील सेंद्रिय कर्बावर उपजीविका करते आणि त्यानंतर मग जसं जसं पीक उपलब्ध होईल किंवा तण जे उपलब्ध होईल त्या मुळा खाऊन त्या ठिकाणी जगते. आणि आता जर पाहिलं तर जवळपास हाताच्या अंगठा जो असतो त्या अंगठ्याच्या आकारा एवढी ही अळी काही ठिकाणी दिसून येत आहे. आणि इंग्रजीतल्या सी आकारातली पांढरट अशी अळी असेल, तिचं डोकं जर पाहिलं तर ते तपकिरी रंगाचं असतं आणि पुढच्या भागावर तिला पायाच्या 3 जोड्या असतात, म्हणजे एकूण 6 पाय असतात. आणि मागच्या भागात जर तुम्ही पाहिलं तर शरीराच्या आतमध्ये माती जमा झाल्यासारखं आपल्याला वरून ते स्पष्टपणे दिसतं. आणि कोश अवस्था, असे 4 तिच्या जीवनक्रमामध्ये मुख्य अवस्था असतात. आणि हिचं जर खाद्य वनस्पती पाहायचं झालं तर आपल्या दृष्टीने महत्वाचे म्हणजे भुंगे आणि जी अळी आहे त्या दोन्हीही चल अवस्था आहेत की ज्या सक्रिय असतात. त्याच्यातली जी भुंगी अवस्था आहे ती मे जून मध्ये आपल्याला जास्ती प्रमाणात सक्रिय झालेली दिसतात. जेव्हा पावसाळा चालू होतो किंवा पाऊस मे मध्ये यावर्षी मोठ्या प्रमाणात सुरुवातीलाच झाला होता, तर अशा वेळी भुंगे फार मोठ्या प्रमाणात बाहेर निघून आले होते. आणि हे प्रौढ भुंगे जे आहेत ते बाबूळ असेल, चिंच असेल, कडुलिंब असेल यासारख्या विविध वनस्पतीचा पाला खातात किंवा बोरीचा सुद्धा पाला खातात आणि त्या पाल्यावर उपजीविका करतात. आणि हे जे पहिला पाऊस पडतात त्यावेळेस हे जेवढा कालावधी सुप्त अवस्थेत राहतात तो कालावधी पूर्ण करून बाहेर निघतात आणि आपल्या शेताच्या किंवा आपल्या आजूबाजूच्या जे हे 4 झाडं आहेत त्याच्यामध्ये बाबूळ, चिंच, बोर आणि कडुलिंब या काही विशिष्ट झाडावर ते जमा होतात आणि त्या ठिकाणी मिलन करतात. जर आपण त्याच वेळेला जर आपण शेतात येत असेल तर आपल्याला काही वेळा काही ठराविक झाडाच्या खाली जर हे 4 झाडं असतील तर फार मोठ्या प्रमाणात भुंग्यांचा आवाज येतो आणि हे भुंगे त्या ठिकाणी जमा झालेले आपल्याला लक्षात येतात. तर हे भुंगे त्या ठिकाणी जमा होतात, त्या झाडाचा पाला खातात, त्यासोबत ते मिलन करतात आणि मिलन झाल्यानंतर सकाळच्या वेळेला मादी भुंगा हा त्या ठिकाणी परत शेतात जातो किंवा जमिनीत जातो आणि त्या ठिकाणी अंडी देण्यास चालू करतो. तर अशा पद्धतीने याचा जीवनक्रम मे जून पासून चालू होतो.
आणि आळी अवस्था, त्याच्यानंतर अंडी अवस्था संपवून जेव्हा ही आळी अवस्था बाहेर येते तर ह्या आळीचे सुद्धा खाद्य मी जसं आधी बोललो तसं ही बहुभक्षी कीड आहे आणि विविध पिकांच्या तणांच्या मुळा कुरतडून ती त्या ठिकाणी उपजीविका करते. तर आता जे खरीपातलं आहे त्याच्यामध्ये विशेषतः सोयाबीन आहे, तूर आहे, ज्वारी आहे, बाजरी आहे किंवा हा रब्बीमधलं गहू, मका, तसंच नगदी पिकामध्ये ऊस असेल, भुईमुग असेल, सूर्यफूल, मूग, मिरची, बटाटा यासारखे भाजीपाला असेल, चवळी, टोमॅटो, कांदा, हळद, विशेषतः हळदीमध्ये सुद्धा अद्रक आणि भाजीपाला, विविध भाजीपाला या सर्व पिकामध्ये ती खाते. म्हणजे बहुभक्षी असल्यामुळं असं ठराविक तिचं खाद्य नाही, पण त्यातल्या जर विचार केला तर आपल्याकडे ऊस असेल, हळद असेल आणि सोयाबीन असेल तर या पिकामध्ये या किडीचा प्रादुर्भाव फार मोठ्या प्रमाणात दिसून येत आहे. त्यातही हळदीसारख्या पिकामध्ये बरेच शेतकरी शेणखत वापरतात, तर शेणखतामध्ये सुद्धा या किडीच्या आळ्या मोठ्या प्रमाणात तयार झालेल्या असतात आणि हे शेणखत जर अर्धवट कुजलेलं असेल, चांगल्या प्रकारे रापलेलं नसेल तर ह्या शेणखताद्वारे सुद्धा यांचा प्रसार हळदीमध्ये होत असतो. आता या एक 4-5 वर्षात किंवा आपण मागच्या काही कालावधीत म्हणू शकतो की ही कीड सर्वच पिकात दिसून येते, परंतु काही काळ असा होता की हिंगोली भागात विशेषतः आम्हाला जेव्हा शेतकऱ्यांचे फोन यायचे तर विशेषतः ते हळदीचे शेतकरी असायचे, कारण शेणखताचा वापर जर चांगल्या पद्धतीचं शेणखत नाही वापरलं तर निश्चित ही कीड त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात त्या आळ्या आपल्याला त्या शेणखतामध्ये झालेल्या दिसतात. तर ह्या किडीचं असे खूप मोठ्या प्रमाणात खाद्य वनस्पती असल्यामुळे आपल्याला ही थोडंसं नियंत्रण करण्यामध्ये त्या ठिकाणी अवघड जातं. आता सोयाबीनमध्ये या ठिकाणी प्रादुर्भाव बघू शकता की आखी ओळच्या ओळ त्या ठिकाणी आपल्याला सुकलेली किंवा वाळलेली दिसते. तर ही आळी जेव्हा त्या ठिकाणी जमिनीत जाते तेव्हा जर सोयाबीन पेरलेलं असेल तर ती एका सरळ रेषेमध्ये त्या ठिकाणी सोयाबीनचं पीक जे असतं त्या ओळीला पकडून त्या ठिकाणी जमिनीमध्ये राहून तिच्या मुळ्या कुरतडत राहते आणि तसं तसंच ती पुढे पुढे जाते आणि मुळं कुरतडल्यामुळे त्या ठिकाणी झाडाला एकदम आपल्याला सुकलेलं दिसतं, वाळलेलं दिसतं आणि मुळं पूर्णपणे खाल्ल्यामुळे ते झाड अलगदरित्या आपण जर त्याला धक्का लावण्याचा प्रयत्न केला तर ते उपटून येतं. ऊसासारखं पीक असेल तर ते वारं जरी आलं मोठं तरी ते खाली कोलमडून पडतं. तर इतकं मोठ्या प्रमाणात नुकसान होतं आणि प्रादुर्भाव खूपच जास्त असेल तर ऊसासारख्या पिकामध्ये 70% आपल्याला त्या ठिकाणी नुकसान झालेलं दिसून येतं. म्हणजे एक आळी जवळपास <coughs> एक बेट ऊसाचं ते पूर्णपणे खाऊन फस्त करते आणि अशा विविध शेतामध्ये आळ्या जर असतील तर अख्खच्या अख्खं क्षेत्र ऊसाचं त्या ठिकाणी नष्ट होऊ शकतं, एवढी या आळीमध्ये क्षमता आहे. आणि आपण या ठिकाणी पाहू शकतो की पाण्याचा अभाव किंवा पावसाची परिस्थिती म्हणजे नसल्यामुळे त्या ठिकाणी जमीन कोरडी दिसते आणि अशा परिस्थितीमध्ये निश्चित या किडीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात वाढत जातो. आता या ठिकाणी ऊस पाहू शकतो आपण, तर ऊसाचं अख्खं क्षेत्र त्या ठिकाणी पूर्ण खळेच्या खळे बसल्यासारखे आपल्याला बेट बसल्यासारखं त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दिसतात. त्या ठिकाणी जर आपण माती उकळून पाहिलं तर ह्या आळ्या मोठ्या प्रमाणात आपल्याला सापडतात.
आता एक त्याचा थोडक्यात जीवनक्रम, मी आधीच जीवनक्रम सांगितला की अंडी, अळी, कोश आणि प्रौढ अशा 4 अवस्था आहेत. यातला जो प्रौढ असतो तो पहिल्या पावसापर्यंत हे भुंगे जमिनीतच त्या ठिकाणी सुप्तावस्थेत राहतात आणि याची एकूण जीवनक्रम ह्या भुंग्यांचा असतो तो 1 ते 3 महिने असतो. पहिल्या चांगल्या पावसानंतर, मग तो मे मध्ये असेल किंवा जून मध्ये जर चांगले पाऊस झाले तर हे सुप्तावस्थेतील प्रौढ भुंगे जमिनीतून बाहेर पडतात, त्या ठिकाणी मिलन करतात आणि मग ती मादी परत जमिनीत जाते आणि त्या ठिकाणी साधारण 20 ते 25 अंडी घालते आणि अंड्यांचा कालावधी हा जवळपास 1 आठवडा म्हणजे जवळपास 8 ते 10 दिवसापर्यंत असू शकतो. आणि त्यानंतर ह्या अंड्यातनं निघालेली अळी ही जमिनीत जवळपास 6 ते 8 महिने म्हणजे एक दीर्घ कालावधी आहे या अळीचा, ज्याच्यामध्ये पूर्ण खरीप आणि पूर्ण रब्बी एवढा कालावधी ती त्या ठिकाणी जमिनीतच राहते आणि खरीपाचे पिकं जे असतील, रब्बीची पिकं असतील त्यावर पूर्णपणे प्रादुर्भाव करते आणि आपलं नुकसान करत असते. त्यानंतर मग ही अळी जवळपास 8 महिन्यानंतर त्या ठिकाणी कोशावस्थेत जाते आणि हा कोश त्याच ठिकाणी जमिनीत असतो जो जवळपास 2 ते 3 आठवडे म्हणजे 21 दिवसापर्यंत त्याचा कालावधी असतो. आणि अशा कोशातनं परत भुंगे बाहेर पडतात आणि ते जवळपास त्या ठिकाणी परत जमिनीत जाऊन सुप्तावस्थेत राहतात आणि पुढच्या पावसापर्यंत ते जमिनीतच सुप्तावस्थेत राहतात आणि त्यानंतर पुढील 1 ते 3 महिन्यानंतर ते पुन्हा बाहेर पडतात आणि त्या ठिकाणी सक्रिय होतात. आता या ठिकाणी आपल्या चित्राद्वारे याचा जीवनक्रम दिसतोय की जून जुलै पर्यंत हे भुंगे जमिनीतनं बाहेर पडायला चालू होतात, झाडावर एकत्र येतात, मिलन करतात, अंडी देतात आणि जुलै ऑगस्ट पासूनच ते त्या ठिकाणी त्यांची आळी अवस्था जी चालू होते ती नोव्हेंबर पर्यंत पूर्ण करतात. म्हणजे त्या ठिकाणी आपलं पीक असतं, त्या पिकावर प्रादुर्भाव करतात. त्यानंतर नोव्हेंबर डिसेंबर मध्ये कोशावस्था पूर्ण होऊन डिसेंबर किंवा जानेवारीच्या पहिल्या आठवड्यापासून ही जी सुप्तावस्था चालू होते ते पुढच्या मे जून पर्यंत ते सुप्तावस्थेतच राहतात आणि असा एकंदरीत तिचा जीवनक्रम ती पूर्ण वर्षात एक पिढी पूर्ण करते. म्हणजे बाकी किडींचा आपण पाहिला तर जवळपास 1 महिन्यापर्यंतचा साधारणतः जीवनक्रम असतो, परंतु ही कीड एका वर्षात तिची फक्त एकच पिढी त्या ठिकाणी पूर्ण करते. आता हा थोडक्यात जीवनक्रम आपण समजून घेतला, परंतु या किडीचं व्यवस्थापन करताना आपल्याला निव्वळ रासायनिक पद्धतीवर अवलंबून राहता येत नाही. म्हणजे जर सोयाबीन सारखं पीक असेल त्यात तर आम्ही जेव्हा आळवणी सांगतो तर फार काही ती परवडणारी नसते, तर आपल्याला त्यासारख्या पिकामध्ये तर इतरच उपाययोजना त्या ठिकाणी कराव्या लागतात. हळद असेल, ऊस असेल तर त्यामध्ये आपण काही कीटकनाशकाचा वापर जरूर करू शकतो, परंतु तोही फार काही असं प्रभावी ठरत नाही, कारण आपल्याला माहिती की जमिनीत असते आणि जेव्हा ती कीटकनाशकाच्या संपर्कात येते त्याच वेळेस तिचा त्या ठिकाणी नियंत्रण होतं, परंतु ते बऱ्याच वेळा प्रभावी झालेलं दिसून येत नाही. म्हणून आपल्याला हे किडीचं व्यवस्थापन करताना एकात्मिक पद्धतीनंच याचं व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. आणि याच्यामध्ये दोन प्रकार आहे, एक तर भुंग्यांचं व्यवस्थापन, दुसरं आहे ते आळीचं व्यवस्थापन.
हे दोन्हीही करणं गरजेचं आहे, कारण दोन्हीचे खाद्य आणि आढळ हा वेगवेगळा आहे, त्याच्यामुळे आपल्याला दोन्हीही नियंत्रण करणं, कारण एक भुंगा त्या ठिकाणी 20 ते 25 अंडी देतो, अशातनं निघालेल्या 25 पुढच्या पिढ्या 25 आळ्या ह्या आपल्याला नियंत्रण करायच्या असतील तर एक भुंगा नष्ट करून आपण त्याचं करू शकतो. आणि पावसाळ्याच्या सुरुवातीला जे जमा होणारे भुंगे आहेत झाडावर त्यांचं नियंत्रण अतिशय इतर गोष्टीच्या मानाने सोपं आहे, म्हणून ते आपण सुरुवातीलाच करणं अधिक जास्त फायदेशीर दिसतं, कारण ह्या झाडावर ते भुंगे मिलनासाठी जमा होतात, खाद्य खाण्यासाठी जमा होतात आणि त्या ठिकाणी अतिशय सहजरित्या आपण त्यांचे नियंत्रण चांगल्या प्रकारे करू शकतो. बऱ्याच जणांना वाटतं की हे फार अवघड गोष्ट आहे, परंतु आपल्याच मराठवाड्यातील परळी भागात असेल किंवा जालन्यातील काही भागातील शेतकऱ्यांनी हे प्रत्यक्ष करून पाहिलं. काही शेतकरी प्रकाश सापळ्याचा वापरून ह्या भुंग्याचं नियंत्रण सुद्धा करतात, तर त्यांना हे फार फायदेशीर दिसून आले. तर जरूर प्रत्येक शेतकऱ्यांनी ज्यांना वर्षानुवर्ष हा प्रादुर्भाव दिसून येत आहे तर त्या शेतकऱ्यांनी आवर्जून आपण भुंग्यापासून याचं नियंत्रण करणं गरजेचं आहे आणि त्यासोबतच मग आपण किडी आळीचं सुद्धा नियंत्रण करणं त्या ठिकाणी फायद्याचं आहे. आता काही वेळ जरी निघून गेलेली तरी आपल्या माहितीसाठी काही गोष्टी आपण लक्षात घेणं गरजेचं आहे, ज्याच्यामध्ये प्रौढ भुंग्याचं व्यवस्थापन करताना मशागतीय पद्धती आहेत की ज्याच्यामध्ये उन्हाळ्यात जर आपण जमिनीची खोल नांगरट केली तर बऱ्याच वेळा याची सुप्त अवस्था ह्या नांगरणी केल्यानंतर उघड्या पडतात, जे भुंगे असतात, आणि ते भुंगे आपण हाताने वेचून पक्षाद्वारे तर नियंत्रण त्याचं केलंच जातं, पण तरीही जर जास्ती प्रमाणात असतील तर आपण ते हाताने वेचून रॉकेल मिश्रित अथवा कीटकनाशकाच्या द्रावणात मिसळून त्यांचा नायनाट करावा, तो सुद्धा फार फायदेशीर आहे. शेणखत वापरताना ते पूर्णपणे कुजलेलं वापरावं, आपण अर्ध कुजलेलं किंवा न रापलेलं शेणखत जर वापरलं तर त्याद्वारे यांचा प्रसार मोठ्या प्रमाणात होताना दिसून येतो. त्यासोबत प्रौढ भुंग्यांचंच व्यवस्थापन करताना एक यांत्रिक पद्धती आहे की ज्याच्यामध्ये आपण ज्या झाडावर हे भुंगे मोठ्या प्रमाणात जमा होतात त्या झाडाच्या फांद्या हलवून आपण जर खाली पडलेले भुंगे असतील तर त्या झाडाच्या खाली जर आपण एखादी ताडपत्री किंवा आपण जे चवाळ म्हणतो आपण आपल्या ग्रामीण भाषेमध्ये तेच पोतं अंथरून त्याच्यावर जमा झालेले भुंगे आपण रॉकेल मिश्रित अथवा कीटकनाशकाच्या द्रावणात टाकून त्यांना नष्ट करू शकतो किंवा त्या झाडाच्या फांद्या वर आपण फवारणी करू शकतो. त्यासोबतच आपल्या शेतावर जे आपला आखाडा असेल किंवा जे काही आपल्याकडं साधन उपलब्ध असेल तर त्या ठिकाणी आपण प्रकाश सापळा किंवा जर लाईटची किंवा विजेची उपलब्धता नसेल तर पेट्रोमॅक्सचा वापर करून देखील हे प्रौढ भुंगे मोठ्या प्रमाणात जमा करू शकतो. ज्याच्यामध्ये प्रकाश सापळा किंवा पेट्रोमॅक्स हे शेतामधील आपलं घर असेल किंवा झोपडी असेल किंवा विहिरीजवळ किंवा झाड असेल एखादं मोठं, तर त्या झाडाच्या तिथे बांधून आपण त्याच्या खाली आपण रॉकेल मिश्रित पाण्याचं एक जर मोठं पसरट तोंडाचं भांड किंवा बरेच शेतकरी जो एखादा छोटा हौद असेल त्या हौदावर सुद्धा असा लाईटचा 200 वॅटचा बल्ब लावतात आणि त्याच्यामध्ये रॉकेल मिश्रित टाकतात. फक्त आपल्या पाळीव जनावरांना त्यांच्यापासून दूर ठेवणं गरजेचं आहे. तर अशा त्या सापळ्यामध्ये किंवा ज्या खाली ठेवलेलं टोपलं आहे त्याच्यामध्ये, किंवा आपण हे सापळे वापरू शकतो किंवा लाईटचा बल्ब जो 200 वॅटचा आहे तोही वापरू शकतो. हे संध्याकाळी 7:30 ते 8:30 किंवा 9 पर्यंत आपण चालू ठेवलं ते फायदेशीर. तर असे भुंगे मोठ्या प्रमाणात जमावून आपण छायाचित्रामध्ये बघू शकता की ते भुंगे मोठ्या प्रमाणात या पाण्यामध्ये पडतात आणि नष्ट होतात. आता इथं आपण यांची संख्या जर पाहिली तर हजारोच्या संख्येमध्ये, आणि याचं जर आपण गुणन केलं तर 25 गुणिले 1000 जरी पकडले तर पुढच्या 25,000 आळ्या आपण त्या ठिकाणी त्याचं नियंत्रण करू शकतो. म्हणून आपण या पद्धतीनं हे भुंग्यांचं नियंत्रण फार महत्वाचा विषय आहे आणि तो आपण जरूर शेतकऱ्यांनी अंमलात आणावा आणि बऱ्याच शेतकऱ्यांनी केलंय, त्यांनाही फायदा झालेला आहे. म्हणून आपणही पुढच्या वेळेस हे करावं की आपल्या शेतावर आखाड्यावर अशा पद्धतीनं प्रकाश सापळा किंवा 200 वॅटचा बल्ब किंवा पेट्रोमॅक्स लावावा. आणि ह्याच झाडावर जर आपण आपल्याला असे भुंगे आवाजाने ओळखू आले तर आपण या झाडावर कीटकनाशकाची फवारणी करू शकतो किंवा या झाडाच्या फांद्या तोडून त्याच्यावर कीटकनाशकाची फवारणी करून आपण शेतात ठिकठिकाणी ठेवले तर हे भुंगे त्याच्यावर येतात आणि त्या मिश्र झाडावर ज्या किंवा फांद्यावर जी कीटकनाशक फवारणी केलेली तर त्याच्या संपर्कात येऊन ते पानं खाल्ल्यामुळे ते भुंगे मरून जातात. तर अशा पद्धतीने आपण भुंग्यांचं नियंत्रण करू शकतो. त्यासोबतच जैविक पद्धतीमध्ये तर मी मगाशी सांगितलं की काही प्रमाणात पक्षी असतील किंवा दुसरे प्राणी आहेत जसं की कुत्रे, डुकरे हे सुद्धा मोठ्या प्रमाणात हे भुंगे खात असतात, त्यांचाही वापर आपण करू शकतो. त्यामुळे आपण प्रौढ भुंग्याचं व्यवस्थापन करताना अंडी घालण्या अगोदरच जर केलं तर त्यामुळे पुढे जे होणारं अळीमुळे नुकसान आहे ते आपल्याला नष्ट म्हणजे कमी करता येतात. या ठिकाणी आपण पाहू शकतो की कोंबड्या फार मोठ्या प्रमाणात ते भुंगे जमा झालेले जे आहेत ते खाताना दिसत आहेत. आता दुसरा जो टप्पा आहे तो अळीचं व्यवस्थापन. यामध्ये आपल्याला मुख्य पीक लागवड केल्यानंतर जेव्हा हा प्रादुर्भाव दिसून येतो त्यावेळेस नियंत्रण करणं थोडंसं जिकरीचं जातं किंवा अवघड जातं. तर अशा वेळेस आपण ह्या अळीचं व्यवस्थापन काही टप्प्यामध्ये किंवा काही विविध पद्धतीने केलं, ज्याच्यामध्ये पिकामध्ये शक्य असेल तोपर्यंत आपण आंतरमशागत करावी, निंदणी असेल, कोळपणी असेल, ही आंतरमशागतीची कामे केली तर हुमणी आळ्या ह्या पृष्ठभागावर येतात आणि पक्षाद्वारे वेचून मोठ्या प्रमाणात खाल्ली जातात किंवा सूर्यप्रकाशात तळपून त्या ठिकाणी उष्णतेमुळे त्या मरतात. तर हे फार फायदेशीर दिसून आलेलं आहे. फक्त आंतर मशागत करता वेळेस आपण मोठ्या प्रमाणात आळ्या असतील तर त्या हाताने सुद्धा जमा करून नष्ट त्या ठिकाणी करू शकतो. शक्य असेल ज्या ठिकाणी शेतामध्ये आपण पाट पाणी दिलं किंवा वाहतं पाणी जर दिलं तर आळ्या ह्या जमिनीत गुदमरून मरतात. मी सुरुवातीलाच बोलताना सांगितलं होतं की मोठे पाऊस झाले, चांगली ओल जर जमिनीत झाली तर आतमध्येच आळ्यांना श्वास न घेता आल्यामुळे त्या गुदमरून मरतात. तर तेही फार चांगलं आहे की नैसर्गिकरित्या जरी मोठे पाऊस झाले तरी या अळीचं नैसर्गिकरित्या चांगलं नियंत्रण होऊ शकतं. तसेच आपलं खरीपातील पीक असेल तर तेही आपण काढणीनंतर एखादी खोल नांगरट ज्या शेतामध्ये खूप प्रादुर्भाव आहे तर तेही केलं तर फायदेशीर आहे किंवा पाळी मारली तरी आहे. आणि आपल्या शेतामध्ये जर पीक नसेल तर पर्यायी जे खाद्य वनस्पती आहेत आजूबाजूला त्यांचेही आपण बंदोबस्त करावा, कारण हेही तण जे आहेत ते त्यांचं खाद्य म्हणून त्या ठिकाणी काम म्हणजे त्यांच्याद्वारे केलं जातं, त्याच्यामुळे त्याचंही नियंत्रण करणं गरजेचं आहे. त्यासोबत अळीच्या व्यवस्थापनामध्ये दुसरा जो भाग आहे, या गोष्टी करूनही मग आपल्याकडे काही पर्याय आहेत की त्यांचं रासायनिक अथवा जैविक पद्धतीने नियंत्रण करणं. तर सर्वात महत्वाचं आहे रासायनिक पेक्षा चांगलं, अधिक प्रभावी आणि कमी खर्चिक आणि आपल्या वातावरणाच्या दृष्टीनं महत्वाचं किंवा चांगलं ज्याला म्हणू शकतो ते आहे जैविक व्यवस्थापन. आणि असं आम्हाला तर अनुभवातून दिसून आलंय की जेवढं रासायनिक कीटकनाशक वापरून हुमणीचं नियंत्रण होत नाही तेवढं या जैविक पद्धतीने होतं, ज्यामध्ये मेटारायझियम ॲनिसोपोली नावाची जी जैविक बुरशी आहे जी की या किडीचं चांगल्या पद्धतीनं <coughs> नियंत्रण करते. ही बुरशी जर आपण जमिनीत ओल असताना किंवा हवेत आर्द्रता असताना अशा वेळी जर तिचा जमिनीतून वापर केला या उपयुक्त बुरशीचा जवळपास 10 किलो प्रति हेक्टर प्रादुर्भाव कमी असताना आणि खूपच जास्त प्रादुर्भाव असेल तर हाच वापर आपण प्रति एकर 8 ते 10 किलो या पद्धतीनं करू शकतो. ही बुरशी तुम्हाला आपल्या कृषि विज्ञान केंद्र किंवा आपल्या इथं राष्ट्रीय कृषी संशोधन केंद्र जे आहे संभाजीनगरला तिथे आहे किंवा परभणीला कृषी विद्यापीठात उपलब्ध आहे. मेटारायझियम ॲनिसोपोली ही विशेषतः आपल्याला हुमणीवर काम करते. ही बुरशी जेव्हा आपण जमिनीत टाकू, जेव्हा ती ओल असते, या बुरशीचे जे बीजाणू आहेत जेव्हा ते अळीच्या संपर्कात येतात तर ते अळीमध्ये एक प्रकारचा रोग निर्माण करतात. आणि या ठिकाणी आपण छायाचित्र पाहू शकतो की अळीच्या शरीरावर पूर्ण ती पांढरी बुरशी वाढ झालेली आणि ती अळीला पूर्णपणे नष्ट करतात. बरं, नष्ट करण्यासोबत जर आपण तेच रासायनिक कीटकनाशक वापरलं तर तेवढी अळी संपर्कात आल्यानंतर नष्ट होते, नंतर कीटकनाशकाचा प्रभाव कमी होतो. परंतु या ठिकाणी ही बुरशी त्या ठिकाणी तिचे बीजाणू त्या अळीच्या पूर्ण शरीरभर तयार झालेले असतात आणि जेव्हा ही अळी मरते तेव्हा ते बीजाणू परत जमिनीत पसरतात आणि जेव्हा जेव्हा त्या नवीन अळ्यांचा संपर्क त्या बीजाणूशी होईल त्या त्या अळीमध्ये ते रोग निर्माण करतात. फक्त ही बुरशी आहे ती वापर करताना आपल्याला एकच गोष्ट सर्वात महत्वाची आहे ती लक्षात घ्यायची की जमिनीमध्ये ओल असणं आवश्यक आहे आणि हवेमध्ये आर्द्रता, त्यावेळेस ही बुरशी अत्यंत प्रभावीपणे चांगल्या पद्धतीने काम करते. फक्त आपल्याला उन्हाळ्यात वापरताना किंवा खूप कोरडं वातावरण असेल, जमिनीत ओल नसेल, अशा वेळी ही बुरशी काम करत नाही. याच्यामध्ये द्रव स्वरूपात म्हणजे लिक्विड स्वरूपात आणि घन स्वरूपात म्हणजे पावडर स्वरूपात अशा दोन्ही पद्धतीने हे उपलब्ध आहे. दोन्ही पद्धतीने आपण वापरू शकतो. आपल्याकडे जर ड्रीप असेल, ड्रीपद्वारे सुद्धा हे पावडर पाण्यात मिसळून देऊ शकतो किंवा साध्या पंपामध्ये टाकून त्याचं नोझल काढून ओळीच्या ओळीला जर आपण तसंच त्याची आळवणी केली तरी फायदेशीर आहे. किंवा आपल्याकडे हे उपलब्ध नसेल तर शेणखतात किंवा मातीत मिसळून सुद्धा ही पावडर आपण आपल्या शेतामध्ये टाकू शकतो. फक्त एक मी सांगितली ती गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे की जमिनीत ओल असणं आवश्यक आहे. किंवा बटाट्यासारख्या पिकामध्ये सुद्धा आपण लागवड करत्या वेळी शेणखतामध्ये मिसळून याचा वापर करू शकतो किंवा माती लावल्यानंतर पुन्हा जमिनीत टाकू शकतो. आणि त्यासोबतच या बुरशीसोबत काही सूत्रकृमी आहेत की ज्याला निमॅटोड असं म्हणतो आपण, की जे या हुमणी अळीमध्ये एक प्रकारचा रोग निर्माण करतात, या अळीला रोगग्रस्त बनवतात. तर हे सूत्रकृमी सुद्धा आपल्याला उपलब्ध होतात काही ठिकाणी, तर ते उपलब्ध झाले तर त्याचाही वापर केला तर तेही या ठिकाणी लालसर जी अळी पडलेली ती या सूत्रकृमीने आहे. हे सूत्रकृमी सुद्धा जमिनीत पसरून त्या ठिकाणी अळीमध्ये एक प्रकारचा रोग निर्माण करत असतात आणि त्यांना नष्ट करत असतात. तर या दोन्ही पद्धती आपण अवलंब करू शकतो. सूत्रकृमी उपलब्ध नाही झाले तर मेटारायझियम मात्र आपल्याकडे विद्यापीठात आपल्या बऱ्याचशा सेंटरला उपलब्ध आहे. मग शेवटचा पर्याय, मग आपण यानंतर काही कीटकनाशक जे की रासायनिक आहेत त्याचा वापर जरूर करावा जर प्रादुर्भाव जास्त असेल. त्याच्यामध्ये काही विशिष्ट पिकामध्ये त्याच्या शिफारसी आहेत, जसं भुईमुगामध्ये काही कीटकनाशक अधिक बुरशीनाशक असं जे पूर्व मिश्रित द्रावण आहे त्याचं बीज प्रक्रियेसाठी शिफारस आहे, ज्याच्यात पायरेक्स्ट्रोबिन प्लस थायरम अधिक क्लोथिनियाडिन हे एक संयुक्त बुरशी अधिक कीटकनाशक आहे की जे बीज प्रक्रियेला 7 मिली प्रति किलो बियाणे या पद्धतीनं ते आपल्याला बीज प्रक्रिया करता येतो. किंवा कार्बोफ्युरॉन आहे ते आपण दाणेदार स्वरूपात मिळतं ते टाकू शकतो. किंवा थायमेथोक्झॅम 0.4% अधिक बायफेन्थ्रिन 0.8% हे सुद्धा एक पूर्वमिश्रित दाणेदार स्वरूपातलं कीटकनाशक आहे जे टर्नर नावाने बाजारात मिळतं, ते जवळपास 4.80 किलो प्रति एकर म्हणजे जवळपास 5 किलो प्रति एकर या पद्धतीने आपल्याला वापरता येतं. तसेच थायमिथोक्झॅम अधिक फिप्रोनिल हे एक पूर्वमिश्रित कीटकनाशक आहे दाणेदार स्वरूपातलं, ते आपण जवळपास 5 ते 6 किलो प्रति एकर याप्रमाणे वापरू शकतो. ते बाजारात मेटास्टार, इंडोस्टार, थार नावाने उपलब्ध आहे. क्लोथिनियाडिन आहे जे की डेंटासू नावाने बाजारात उपलब्ध आहे 50%चं, ते जवळपास 100 ग्रॅम प्रति 400 लिटर पाण्यामध्ये मिसळून आपण याची प्रति एकरी याप्रमाणे आळवणी जर केली तर तेही फार प्रभावी आहे, विशेषतः भुईमुग आणि ऊसामध्ये. तसेच फिप्रोनिल 40% अधिक इमिडाक्लोप्रिड 40% हे बाजारात पोलीस किंवा लॅसेंटा या नावानं उपलब्ध आहे. त्यासोबत इतर कंपन्यांचे अंपायर, अकिरा, शॅमसर या नावाने उपलब्ध आहेत. ते जवळपास 100 ते 120 ग्रॅम 400 लिटर पाण्यात मिसळून आपण जर याची आळवणी केली तर तेही फार फायदेशीर आहे. ऊसामध्ये ह्याची आळवणी आपण शिफारस केलेली आहे. घेवडा असेल तर त्यातही कार्बोफ्युरान यासारखं आपण वापरू शकतो.
त्यासोबतच मग पुन्हा आपल्याला जर सोयाबीन सारखं पीक असेल तर त्याची शिफारस नाहीये, परंतु आपल्या इथं संशोधन शिफारस जे असतात त्याच्यामध्ये क्लोरोपायरिफॉस सारखं जे कीटकनाशक आहे ते आपण जवळपास 20 मिली ते 30 मिली प्रति 10 लिटर पाण्यात टाकून त्याची जर सोयाबीन सारख्या पिकामध्ये आळवणी केली तर त्याच्याद्वारे सुद्धा आपल्याला कमी प्रादुर्भाव असेल तर चांगल्या पद्धतीने नियंत्रण होतं. परंतु या उपरे मला सर्वांना सांगणे की आत्ताच्या अवस्थेमध्ये आपण रासायनिक पेक्षा आपण मेटारायझियमचाच वापर जास्ती प्रमाणात करा आणि हा मेटारायझियमचा वापर जर आपण सलग 2-3 वर्ष ज्या शेतामध्ये दरवर्षी हुमणी होते तिथं जर सलग केला तर त्यांच्या शेतामध्ये परत हुमणीच होणार नाही, इतके त्याचे खूप सुंदर रिझल्ट आहेत आणि ते तुम्हाला सहज अगदी कमी नाममात्र दरात उपलब्ध आहे, म्हणजे रासायनिक पेक्षा बऱ्याच कमी किमतीत आहे. फक्त रासायनिकचं एक वापरताना एक सांगायचं राहिलं की आर्थिक नुकसानीची पातळी म्हणजे जवळपास एक आळी एका प्रति चौरस मीटर ओळीमध्ये किंवा 20 भुंगे एका झाडावर जर आपल्याला एका वेळी दिसून आले तर आपण त्या ठिकाणी या आर्थिक नुकसानीच्या पातळीनंतरच हे रासायनिक कीटकनाशक त्या ठिकाणी वापरावे. तर या पद्धतीने आपण त्या ठिकाणी हुमणी किडीचं व्यवस्थापन करावं आणि.